मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला ज्या बीडमध्ये हिंसक वळण लागलं होतं त्याच बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची सभा झाली होती आणि त्यानंतर आता ओबीसींची महाएल्गार जाहीर सभा होत आहे. आज ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडमध्ये सायंकाळी 4 वाजता हा ओबीसींचा जाहीर मेळावा सभा होत आहे. सायंकाळी 4:30 वाजता ही सभा होणार असून दुपारी 2 वाजता छगन भुजबळ हे बीडमध्ये दाखल होणार आहेत. आपण पाहू शकता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावर ही जाहीर सभा होत असून सकल ओबीसी बांधवांकडनं जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या, झेंडे लावण्यात आलेले आहेत. जे ओबीसींचे नेते आहेत राज्यभरातले त्यांचे फ्लेक्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. भाजप नेत्या पंकजा मुंडे असतील, त्याचबरोबर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, TP Munde यांच्यासह जे ओबीसीचे नेते आहेत त्यांचे फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. शहरात देखील फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. जवळपास 50,000 खुर्च्याचं नियोजन आयोजकांनी केलं असून या ठिकाणी खुर्च्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. भव्य असं स्टेज देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. जवळपास या ठिकाणी 50 बाय 80 असं स्टेज या ठिकाणी लावण्यात आलं असून या ठिकाणची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. पूर्ण जो परिसर आहे तो परिसर आता या ठिकाणी याची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. शहरातील वातावरण जे आहे ते सभामय झालेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर याच बीडमध्ये 30 ऑक्टोबर दिवशी ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं आणि दगडफेक आणि जाळपोळ झाली होती. त्यानंतर 23 डिसेंबरला बीड शहरालगत जे मराठा योद्धा आहेत मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा झाली होती आणि त्यानंतर आता ओबीसींचा महाएल्गार या बीड शहरात होत असून छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा होणार आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून सभेची तयारी करण्यात आली होती. यामुळं या सभेकडं राज्याचं लक्ष लागलं आहे, कारण की याच बीडमधून हिंसाचाराच्या घटना ज्या आहेत त्या समोर आल्या होत्या. त्यामुळं आता या बीडमधून जे ओबीसीचे नेते आहेत छगन भुजबळ हे नेमकं काय बोलणार हे पाहावं लागणार आहे, कारण की या ठिकाणी व्यावसायिक जे आहेत ते टार्गेट केले गेले होते, राजकीय नेत्यांचे घरं या ठिकाणी जाळले होते, हॉटेल्स जाळले होते आणि यामुळं या ठिकाणाहून आता जे ओबीसीचे नेते आहेत छगन भुजबळ हे नेमकं काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.